Smart Ahmednagar News.
Saswad नगरपालिका, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, सासवड या ठिकाणी होऊ घातल्या निवडणुका. सासवड नगरपालिका इच्छुक उमेदवार आरिफ गुलाब आतार, प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी मी इच्छुक म्हणून उभारण्यास तयार आहे. तरी गेली अनेक वर्षे सामाजिकता, समाजकार्य सर्वांबरोबर घेऊन आदरणीय खासदार सुप्रियाताई, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारांनी आपल्या सासवड शहरामध्ये काम करण्याची इच्छा असून अशांनी मला संधी दिल्यास आपल्या सेवेस तयार आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
सासवड नगरपालिका निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये सन 2025-26 हा सासवडचा आनंदोत्सव म्हणजे सासवड नगरपालिका इलेक्शन सालाबादप्रमाणे, म्हणजे दर 5 वर्षांनी होणाऱ्या या इलेक्शनमध्ये मी आरिफ गुलाबभाई आतार, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट या गटातनं मी गेल्या अनेक वर्ष समाजकार्य केलेलं आहे आणि आमच्या मार्गदर्शक खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदरमध्ये असो किंवा पुरंदर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये असो, आम्ही अशी बरेचशा ताईंच्या माध्यमातून कामं अशी केलेली आहेत. त्यानंतर माझी स्वतःची अशी इच्छा आहे की गेल्या अनेक वर्षापासून मी एक चांगला व्यवसाय करत असून त्या व्यवसायाच्या माध्यमातून मी लोकांची सेवा करत आलो. त्याचबरोबर आता येणाऱ्या आगामी नगरपालिका इलेक्शनमध्ये 2025-26 या इलेक्शनमध्ये मी सासवड प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवारी अर्ज भरणार आहे किंवा तिथनं मी इच्छुक आहे. या सगळ्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य हवं आहे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद हवा आहे आणि आपल्या सर्वांचं बहुमूल्य मतदान हवं आहे. यासाठी मी आपल्याला एक विनंती करत आहे की आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आणि मी आरिफ गुलाबभाई आतार, राहणार सासवड. मी पुरंदर तालुका मुस्लिम ऑर्गनायझेशनचा अध्यक्ष असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सासवड शहर उपाध्यक्ष असून या सगळ्या 2025-26 सासवड नगरपंचायत इलेक्शनमध्ये मी प्रभाग क्रमांक 8मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. तरी वरिष्ठांचे जो निर्णय होतील त्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टी पुढं प्रक्रियेत घेणार आहोत. पण तत्पूर्वी मी सासवड नगरपालिकामध्ये आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी 2025-26च्या इलेक्शनमध्ये मी प्रभाग क्रमांक 8 किंवा 7 यामध्ये जिथनं माझं तिकीट बसेल त्या ठिकाणी मी इलेक्शन लढण्यास तयार आहे आणि इच्छुक आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, आमचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष विजयदादा कोलते आणि सासवड शहराध्यक्ष विनोद पैलवान जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई किंवा पुढील काय आदेश येतील त्याप्रमाणे पुढचं आम्ही नियोजन करून इलेक्शन लढण्याची तयारी केलेली आहे, परिपूर्ण तयारी केलेली आहे. तरीसुद्धा आपण सर्वांनी बी या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला सेवा करण्याची संधी द्यावी हीच मी आपल्या पुढं सर्वांना.